नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विश्वास हा यशाचा आधार असतो, मग तो मैदानात असो किंवा शेतामध्ये. इनेरा नाविन्यपूर्ण उत्पादनांद्वारे शेतकऱ्यांना सक्षम करत आहे, याचा आम्हाला आनंद आहे आणि अभिमान सुद्धा आहे. आमचा इनेरावर विश्वास आहे आणि भारतातील प्रत्येक शेतकऱ्याने इनेरावरती विश्वास ठेवावा अशी आमची इच्छा आहे. आणि काय तुम्ही ऐकले, महेंद्रसिंग धोनीचा सुद्धा इनेराच्या उत्कृष्ट उत्पादनांवरती विश्वास. होय, तोच महेंद्रसिंग धोनी, भारतीय क्रिकेटचा महान नायक, ज्याने शेतकऱ्याच्या मेहनतीचे कौतुक केले. एवढेच नाही तर माती आणि पिके कशी निरोगी ठेवावी आणि इनेराच्या सहाय्याने भरघोस उत्पादन आणि अधिक नफा कसा मिळवायचा हे सांगितले. सर्वोत्कृष्ट प्रोडक्ट आणि बरंच काही महेंद्रसिंग धोनी याविषयी काय म्हणतायत ते आपण पाहूया.
शेतकऱ्यांच्या कष्टाचा काय फायदा जर माती आणि पिकांचे आरोग्यच खराब असेल? जसे खेळाडूचे फिट राहणे महत्त्वाचे आहे, तसेच भरघोस उत्पादनासाठी माती आणि पिके निरोगी राहणे महत्त्वाचे असते. म्हणूनच मी आणि संपूर्ण देश इनेराच्या आधुनिक उत्पादनांवर पूर्ण विश्वास ठेवतो. इनेराने निसर्गाच्या सौंदर्याला विज्ञानाच्या सत्याची जोड देऊन बनवले आहे हे आधुनिक उत्पादन, जेणेकरून शेतकऱ्यांना मिळेल भरघोस उत्पादन आणि जास्त नफा. चला तर मग इनेराच्या बायोलॉजिकल प्रॉडक्टने आपल्या माती आणि पिकांना सर्वोत्तम बनवूया. माझी माती, माझा विश्वास.
मग तुम्हाला महेंद्रसिंग धोनीचा हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. या भूमीचे पोषण करण्यात आणि समृद्ध भविष्य घडवण्याच्या आमच्या या प्रयत्नामध्ये सामील व्हा. धन्यवाद.